अरे बघ, मला वाटलं मी फुलं दाखवायला लागलो होतो, पण लक्षातच नाही की माझ्याकडे चेहरा दिसतो. बोला डोंगर. पप्पाचं बघ. हे तुमच्यात लगेच झिरो झिरो येत आहे. तुमचे पैसे टाकायचे येतात का? मी आजच घेतलं म्हणून झाल्यापासून. रुपये रुपये लगेच आले इकडे. हॅलो, शुभ संध्याकाळ सर्वांना. बोला.
तो मला नोटिफिकेशन आलं.
तुमचं तुम्हाला आलं, बरं झालं. <laughs> नाही पप्पा बघून होते. मंजू तर आलं बघा. मी त्यांना म्हणलं होतं, म्हणलं म्हणते लाईव्ह घेते. राम राम बाजीराव दादा बोलतायत. राम राम. बोला, शुभ संध्या. लाईव्ह जॉईन, धन्यवाद. कुत्रे बघ. कुत्र्याच्या आवाजाने काय नाही होत ना?
कुत्र्याला देऊ का पप्पा थोडं पाव?
कुत्र्याचा आवाज आला तर काय नाही होत ना?
पप्पा, देऊ का कुत्र्याला थोडा पाव?
आता मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं पण
हां.
एवढा मम्मी द्या.
वहिनींनी ओळखलंच नाही.
एवढा देऊ? हा, एवढा देतो. एवढा तर एवढा द्या.
हम्म.
मी जास्त नाही.
ओळखते हो, बोला. कुठं गायब आहे बाजीराव दादा आजकाल? कामच असतं तो, काम आहे ना आता सध्या, त्याच्यामुळं. बोला, कसे आहे तुम्ही? झालं का चहा पाणी? मयूरभाऊ राम राम. केला होता मी बोलताय.
बस मम्मी.
आहेत का शेजारी? <laughs> हो हो, बघून द्या ना. ते म्हणते शेजारी आहेत का तुमचं, मग दाखवलं नाही एक मिनिट. असं तुमचा लाईव्ह घेतला, दोन मिनिटं दाखवतात. डोंगर बघा, हे बघा आमचा बुबू टोमी. काय नाव ठेवतं रे दादा? आमचा मोत्या म्हणलं बघा टोमी. <laughs> ए, काय टोमी म्हणू का <laughs> त्याला? पाव टाक पाव नुसता. आमचा जीव तुमच्यापाशी, तुमचा जीव डोंगरापाशी. वा वा, हे बरोबर बोलला बरं का. तुमचा जीव दाजीपाशी आणि दाजीचा जीव डोंगरापाशी.
त्याला पळून.
अगं बाई, हे बघ काय पळत हो नरसेना.
दाखवते. आज फिरायला आलो तो साहेब डोंगरात. आदरणीय बाजीराव दादा नमस्कार. धन्यवाद ताई.
हे बस रे खाली.
ए दादा, खाऊन झालं ना, हात धुवून घे.
खाली बस.
इथेच टाक दादा. बोल दादा, हात धुवून घे.
भले लाईव्हला माणसं कमी असतील, पण आपले मित्र भरपूर आहे तिकडं. ये बाबा.
हा, लय होते मित्र, दाखवा. डायलॉग मारायचा.
हे बघ, इकडे बगळे नाहीत तर कावळे पण किती आहेत. अरे बाबा, काय तू कुठेतरी आपलं ते प्रायव्हेट चॅटिंग सारखं करत असतो, मग त्याच्यामुळं नाही येत मी. बघ, हे लाईव्ह चालू. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 कुत्रे आहेत. 9 कुत्रे आणि कावळे किती आहेत? <laughs> अरे आता काय माहितीये का, लाईव्हला नाही बोलत मी, बोलतो तुला. ते तुमचं ह्याला हे बोलन, त्याला ते बोल, माहितीये का?
आता नका विषय काढू, जाऊन द्या. आपल्या लाईव्ह मध्ये लाईव्ह बोला. एवढे येते गाडी आली. हे पाहुणे दाखवा पाहुणे. तुमच्या मित्राला पाहुणे
हे बघितलं, एकदम तरतरीत.
किती मोठे पाहुणे. त्याला लय मोठे दिले, पप्पाला दे ना खायला. ते कुत्र्याला खायला. ते पण ते कुत्रे खायला
बोला कल्पना ताई, नमस्कार.
ते खाऊन टाक सगळं बिस्किट खाऊन.
अरे
टाकते, कुत्र्याला टाकते. ते तुला चावते ते सगळं खाली.
ते बघितलं.
<laughs> कुत्र्याच्या वर आवाज दाखवा. पाहुणे म्हणते येऊन दाखवा.
त्या दिवशी उन्हामध्ये हे दिसत नव्हतं ॲक्च्युली हे. बरं, आता मी ॲक्च्युली ठेवतो एक 15 मिनटं आपल्या मयुरेश भाऊ, लेण्याद्रीचा राजा म्हणून चॅनल आहे.
थांबा करून लाईव्ह.
आता त्या लाईव्हला यायचं आहे. माझं सोडून द्या आता काय.
हे जरा तुमच्या.